नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कोणत्या भावावर करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कोणत्या भावावर करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी तुरीची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कोणत्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये करावी तुरीची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कोणत्या भावावर करावी या ठिकाणी तुरीची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या बाजारभावाची स्थिती काय आहे, मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि तुरीच्या बाजारभावाचं भविष्य कसं आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला मी तुरीला तूर म्हणणं सोडून दिले, मी या तुरीला सोनं म्हणत आहे. आणि लक्षात घ्या, हे असं सोनं आहे, अस्सल सोनं आहे की याचा बाजारभाव इथून पुढे दिवसेंदिवस वाढणारच आहे. जर सध्याच्या बाजारभावाचा विचार केला तर बऱ्याच बाजार समित्यांमध्ये तुरीचा बाजारभाव 10,000 पार झाला आहे. मार्च महिन्यामध्ये तूर 12,000 पार आणि त्यानंतरच्या असणाऱ्या कालावधीत तुरीचा बाजारभाव 14,000 रुपये प्रति क्विंटल सुद्धा गेला तर आश्चर्य वाटायला नको. कारण एकीकडे तुरीचं उत्पादन कमी आहे, तुरीचा शिल्लक साठा अजिबात नाही, तुरीची आवक अत्यंत कमी आहे, तर दुसरीकडे तुरीला काही प्रमाणात पर्याय असणारा हरभरा सुद्धा अडचणीत आहे. हरभऱ्याचा शिल्लक साठा कमी, हरभऱ्याची उत्पादकता कमी, हरभऱ्याचं असणारं एकंदरीत मागणी पुरवठ्याचं गणित मागच्या 3 ते 4 दिवसांमध्ये विस्कळीत झाल्याचं वाटत आहे. यामुळे तुरीच्या बाजारभावाला प्रचंड आधार मिळत आहे. यामुळे लवकरच तूर ही 11,000 तर मार्च महिन्याच्या 15 तारखेनंतर 12,000 पार होणार आहे. अशा परिस्थितीत जर पैशाची गरज तात्काळ नसेल तर तुरीचा स्टॉक करून ठेवा आणि तूर 15 मार्च नंतर 12,000 पार गेली की तिथं 50% तूर विक्री करा आणि त्यानंतर आपल्या मनानं 13,000 14,000 असा बाजारभाव पकडा आणि उर्वरित 50% तूर विक्री करा. या पद्धतीनं जर 2 किंवा 3 टप्प्यात तुरीची विक्री तेजीमध्ये केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण एवढं खरं की हे जे अस्सल सोनं आहे म्हणजे आपली तूर आहे ही कास्तकार बांधवांना फायदा पोहोचवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. म्हणून घाई गडबडीत आपण तूर विक्री न करता बाजारभाव बघून, मागणी पुरवठ्याची स्थिती बघून किंवा शेती मित्राच्या व्हिडिओला बघून टप्प्याटप्प्यानं तूर विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार बरं तुरीचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.